सुतार लोहार समाज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने वधूवर पुस्तिका प्रकाशन सोहळा संपन्न. वधूवरांनी लाभ घेण्याचे आवाहन. कोल्हापूर जिल्ह्यातील सुतार लोहार समाज बहुउद्देशीय संस्था संभाजीनगर कोल्हापूर यांच्या वतीने दिनांक सहा रोजी स्वप्नपूर्ती वधूवर पुस्तिका दोन हजार चोवीस प्रकाशन सोहळा इंदिरा सागर मंगल कार्यालय, संभाजीनगर येथे पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांचा सत्कार होऊन मनोगत व्यक्त करताना शिवाजीराव विष्णू सुतार, राष्ट्रीय विश्वकर्मा वंशी सेना गोवा राज्य प्रभारी यांनी सुतार लोहार समाज बहुउद्देशीय संस्था कोल्हापूर यांच्या वतीने भविष्यात राबविण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमाविषयी माहिती दिली. संस्थेकडून यापुढे उद्योजक मेळावा घेणे, वधूवर सूचक मेळावा वर्षातून दोन वेळा घेणे, समाजातील गोरगरीब व होतकरू तरुणांसाठी रोजगारविषयक कार्यक्रम व मार्गदर्शन करणे, संस्थेचे कार्य अगदी समाजासाठी भविष्यात मोठे योगदान ठरणार असून आतापासूनच या संस्थेने गरुड झेप घेतली आहे. संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यासाठी सार्वजनिक मेळावे घेण्यात येणार असल्याची माहिती शिवाजीराव विष्णू सुतार यांनी दिली. त्यानंतर कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित असणारे ह ब प विष्णुपंत सुतार दोनोडेकर यांनी समाजासाठी राबणारी माणसे खूप कमी आहेत असे म्हणत सुतार लोहार समाज बहुउद्देशीय संस्थेच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्वप्नपूर्ती वधूवर पुस्तिका दोन हजार चोवीस या पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमावेळी राष्ट्रीय विज्ञान ऑलिम्पियाड गोल्ड मेडलिस्ट कुमारी अन्वी अमय मसूरकर सुतार, नाशिक या विद्यार्थिनीचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष नामदेवराव सुतार निवडेकर यांनी सुतार लोहार समाज बहुउद्देशीय संस्थेच्या स्वप्नपूर्ती वधूवर सूचक पुस्तिकेचे महत्त्व सांगत ही पुस्तिका सासने बिल्डिंग, सम्राट बेकरीसमोर, संभाजीनगर, कोल्हापूर या ठिकाणी उपलब्ध असून वधूवरांनी या पुस्तिकेसाठी संपर्क करण्याचे आवाहन केले. संपूर्ण पुस्तिकेचे संकलन काम राजेंद्र सुतार, समर्थ ग्राफिक्स यांनी केले आहे. यावेळी सुरेंद्र महादेव सुतार, कारखानदार, कोल्हापूर, विजय लोहार, विश्वकर्मा उद्योग समूह, कोल्हापूर, ॲडव्होकेट मनीषा सुतार, संस्था सल्लागार, नामदेव सुतार, संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र सुतार, विद्यमान स संस्था सचिव शिवाजीराव सुतार, संस्था उपाध्यक्ष, संस्थेचे सर्व संचाल संचालक यासह सुतार लोहार समाजातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी सुतार इंजिनियर यांनी केले, तर आभार शिवाजीराव विष्णू सुतार, उद्योजक, गोवा यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी कोल्हापूरहून अनिल सुतार.